नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. कांद्याच्या बाजारभावामध्ये तुफान वाढ झालेली आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर, जिथे आवक 4290 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 700 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर 1700 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक 8792 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर 1950 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक 7936 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर 1600 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लासलगाव, जिथे आवक 6500 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 850 रुपये, जास्तीत जास्त दर 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर 1900 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे, जिथे आवक 8000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 750 रुपये, जास्तीत जास्त दर 2250 रुपये आणि सर्वसाधारण दर 1800 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, जिथे आवक 20,000 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 2421 रुपये आणि सर्वसाधारण दर 2100 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा मार्केट बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कांद्याचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.